जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे भिवरी येथे श्रीमंतवीर नेताजी तरुण मंडळ व श्रीमंतवीर नेताजी क्रीडा मंडळ भिवरी आयोजित भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या भिवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे भिवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर व रणजित सर घिसरे यांचा सोन्या गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 33मध्ये दोन गाड्यांमध्ये काटाखीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशमिंद केसरी बकासूरने व भिवरीकरांच्या सोन्याने गटाला सुंदररित्या सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या मोजे भिवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व भिवरीकरांचा सोन्या प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.